नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर या ठिकाणी बघा, शेतकऱ्याला एक महत्त्वाची बातमी जी या ठिकाणी द्यायची आहे. तर तुम्हाला आपले पोस्टर बघूनच कळले असेल व्हिडिओवरील की ही बातमी नमो किसान महासन्मान निधी योजनेच्या संदर्भामधील आहे आणि तुम्ही या व्हिडिओला क्लिक केले. तर बघा शेतकरी मित्रांनो, आता नेमकं व्हाय का लागलेलं आहे की सर्व जे काय आता शेतकरी आहेत तर या शेतकऱ्याला चिंता आहे नमोची. म्हणजे की शेतकऱ्यांना काय झालेलं आहे की ऐंशी टक्केच्या जवळपास शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ते जमा झालेले नाही. तर आता लक्षामध्ये घेण्यासारखी गोष्ट आहे की तब्बल ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात हप्ते जमा झाले नाही, तर मग अडचण काय झालेली आहे, कशामुळे ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ते जमा झाले नाही? तर बघा, तर झालेलं काय आहे, आता वीस टक्के शेतकऱ्यांना हप्ते मिळाले, तर याचा एक मोठा प्रॉब्लेम झालेला आहे सरकारकडून. तर बघा, झालं काय होतं, डी बी टी मार्फत जेव्हा हप्त्याचे वितरण सुरू झाले होते, तुम्हाला तर माहीत असेल, आणि सुट्ट्या देखील आल्या होत्या, परंतु आता हप्ता जे काय आहे हे खात्यावर येण्यासाठी डी बी टी ट्रान्सफर करावं लागते, तर त्यामध्ये डी बी टी ट्रान्सफर फेल झाले होते. बघा या ठिकाणी लक्षामध्ये घ्या, डी बी टी ट्रान्सफर फेल झाल्यामुळं काय झालं होतं की जवळपास वीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहे. त्यामुळे आता होत काय आहे, जवळपास जेव्हा व्हिडिओ बनवला तर त्यामध्ये काय होत आहे की शंभरपैकी पाच सहा जण या ठिकाणी यूट्यूबवर असे मॅसेज टाकीत आहे की आम्हाला हप्ता मिळाला, आणि जास्तीत जास्त मॅसेज काय येत आहे की आम्हाला हप्ता मिळाला नाही. तर एक मोठं कारण तेच आहे की हप्ता फेल झालेला आहे. आणि बघा, जी काय आता ही गडबड झालेली आहे, तर नेमकं आता शेतकऱ्याला वाटत आहे की आता आपल्याला हप्ता मिळणार की नाही नमोचा. जे काय उरलेले ऐंशी टक्के शेतकरी आहे यांचा हा प्रश्न आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जे काय आहे सांगायचं झालं तर आत्ताच दोन मिनिटापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची एक मोठी बैठक झाली होती. कशा संदर्भात? नमोच्या संदर्भात. तर बघा, त्या बैठकीमध्ये त्यांनी या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. तर ते या ठिकाणी खुद मानलेले आहे की एकसुद्धा शेतकरी आमच्याकडून नमो किसान महासन्मान निधी योजनेच्या हप्त्यासाठी वंचित राहणार नाही. तर बघा, त्यांनी ती प्रोसेस आता सुरू केलेली आहे. जे काय ऐंशी टक्के शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता रोखला होता पडण्यापासून, ती आता स्टेप सुरू झालेली आहे आणि आता तांत्रिक अडचण पण दूर झालेली आहे. त्यामुळे आता काही घाबरण्याची गरज नाही. लवकरात लवकर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, तर नेमका आता हप्ता किती जमा होईल हे जास्तीत जास्त मॅसेज येत आहे. तर लक्षामध्ये घ्या की यूट्यूबवर देखील अनेक व्हिडिओ येत आहे, ज्या व्हिडिओमध्ये लिहिलेले असते की हप्ता जे काय आहे हे दहा हजार मिळणार. कोणी कोणी तर इतकं या ठिकाणी नालायकपणा करते की पंधरा हजार रुपये हप्ता येणार असे लिहिलेले असते. तर बघा की आता असे लिहिलेले असल्यावर काय होते, त्या व्हिडिओला जास्त जण बघतात, परंतु हे व्हिडिओ फेक असतात. तर सत्य माहिती जाणून घ्या की तुम्हाला फक्त दोन हजार रुपयांचा हप्ता मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, ही सत्य माहिती आहे. आता तुम्हालाच थोडासा विचार करायचा आहे की जे नमो शेतकरी योजना आहे तर सरकार हे पैसे कसे वाढील, तर तुम्ही लक्षामध्ये घ्यायला पाहिजे. साधं उदाहरण आहे की लाडकी बहीण जी काय योजना आहे, तर या लाडकी बहीण योजनेमुळे नमो शेतकरी योजनेवर खूप मोठा प्रभाव पडला, हप्ता मिळाला शेतकऱ्याला उशीर झाला. आणि या ठिकाणी बघा सरकारने जे काय आश्वासन दिले होते की लाडकी बहीण योजनेमध्ये आम्ही एकवीसशे रुपये करू, आमचं सरकार पुन्हा आल्यावर, ते देखील आश्वासन त्यांनी पूर्ण केले नाही. आणि आणखीन एक आश्वासन ते म्हणजे कर्जमाफीचं. तर बघा शेतकऱ्याला पीक कर्जसुद्धा माफ झाले नाही. तर बघा जे काय आता हे सरकार आहे तर शेतकऱ्याला हे सरकार फसवत आहे, हे सरकार लबाड आहे, हे सरकार विश्वासघाती सरकार आहे. आणि या ठिकाणी बघा जवळपास पाच दिवसापूर्वीच अजितदादा पवार अठ्ठावीस मार्चला त्यांनी या ठिकाणी शेतकऱ्याला असे भाषणामध्ये म्हणले की लवकरात लवकर म्हणजे की दोन दिवसाच्या आतमध्ये एकतीस मार्चपर्यंत सर्व शेतकऱ्यांनी आपापले कर्ज भरून टाकावे. म्हणजे बघा हे सरकार किती विश्वासघाती सरकार आहे, हे सरकार शेतकऱ्याला चोरून खाणारं सरकार आहे. तर हे सरकार नमो किसान महासन्मान निधीमध्ये कशी वाढ करेल लक्षामध्ये घेण्यासारखी बाब आहे. तर शेतकरी मित्रांनो, अफवांवर विश्वास ठेवू नका. हा व्हिडिओ आपण फक्त शेतकऱ्यासाठी बनवला आहे, नाही की ह्या व्हिडिओचा उद्देश यूज घेणं आहे. तर बघा सत्य माहिती जाणून घ्या, अफवांवर विश्वास ठेवू नका. धन्यवाद.